पहिल्या दिवशी विचार करा, चला जाऊया स्वामी मंदिरा. माळ घेऊनी जप हो करा, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी बायांनो उठा, सेवेकऱ्यांना प्रसाद वाटा. मन रमविण्या नाही हो तोटा, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी सेवेचे धडे, स्वामींना भक्त घाली साकडे. अनुभव सकला पदोपदी घडे, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी आनंद मोठा, डोलती सेवेकरी पारायणाच्या लाटा. दत्तप्रभू हो आले द्या वाटा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी स्वामी समर्थ आले, सर्व सेवेकरी पाहून गेले. मनही त्यांचे प्रसन्न झाले, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी मन हे रमले, गुरु माऊली भेटीसाठी आले. पाहून जीवनाचे सार्थक झाले, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवा रंग, हवनापासून मिळे सुगंध. सोहळा पाहुनी झाले हो दंग, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी बांधाशी दोरी, पाठवया सर्व सेवेकरी घरी. स्वामी जयंती करू साजरी, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवा प्रताप, निघून गेला अंगाचा ताप. पाप पुण्याचे काढिले माप, जो बाळा जो जो रे जो. पाप पुण्याचे काढिले माप, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.